नळपाडा झोपडपट्टीच्या सोमवारपासून सुरू केलेल्या बायोमेट्रिक सर्वेक्षणाला तीनशेहून अधिक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवून काल दुपारी ठाणे झोपडपट्टी प्राधिकरणाच्या कार्यालयावरती मोर्चा काढलाय. सुभाषनगर, गांधीनगर परिसराचा सात ते आठ वर्षांपासून पुनर्विकास रखडवणाऱ्या बिल्डरचीच विकासासाठी निवड झाल्यामुळे आता नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. तसंच सर्वेक्षणाला तीन महिन्यांची स्थगिती देण्याची मोर्चेकऱ्यांकडून मागणी करण्यात आली आहे. मात्र त्याला एस आर एच्या अधिकाऱ्यांनी ठाम नकार दिला आहे. नळपाडा झोपडपट्टीतून ओमकाली एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्थेतर्फे चारशे एक्कावन्न व निळकंठेश्वर एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्थेतर्फे पाचशे एक्केचाळीस सदस्यांनी एका बिल्डरची निवड करून एस आर एकडे प्रस्ताव सादर केला होता. मात्र या दोनही संस्थांबाबत स्थानिक रहिवाशांना पुरेशी माहिती मिळाली नव्हती. या संस्थांचे पदाधिकारी आणि सदस्य कोण आहेत याबाबत रहिवाशांमध्ये संभ्रमावस्था होती. या पार्श्वभूमीवरती एस आर एकडे सर्वेक्षण लांबणीवरती टाकण्याची विनंती करण्यासाठी काल हा मोर्चा काढण्यात आला आहे. तर नळपाडा झोपडपट्टीतील अनेक कुटुंब नोकरी व्यवसायानिमित्ताने मूळ ठिकाणाऐवजी अन्य ठिकाणी तात्पुरती स्थलांतरित झाली आहे. तर झोपडपट्ट्यातील अनेक कुटुंबांना घराचा पुरावा सादर करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाहीये. झोपडपट्टीतील काही कुटुंबांनी आपले घर भाड्याने दिले आहे, त्यामुळे मूळ घर मालकांपर्यंत ही माहिती पोहोचली नाहीये. तर याकडे रहिवाशांकडून लक्ष वेधण्यात येत आहे. नळपाड्यालगत गांधीनगर, सुभाषनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील बिल्डरचीच पुनर्विकासासाठी निवड करण्यात आली आहे आणि याबाबत दोन्ही संस्थांच्या सर्वसाधारण सभा कधी झाल्या याची माहिती नागरिकांना मिळाली नाही आहे. तर गांधीनगर आणि सुभाषनगरमधील विस्थापित कुटुंबांना भाडं वेळेवरती मिळत नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये नळपाड्यातील नागरिकांची फरफट होऊ नये यासाठी आम्ही लढा देणार आहोत, अशी भूमिका नागरिकांकडून मांडण्यात आली आहे.